नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो. मी उत्तम तुकाराम शितोळे काका, जन्मभूमी बीड जिल्हा, हल्ली मुक्काम सध्या पिंपरी चिंचवड, पुणे, रावेत या ठिकाणी आणि जे कर्मभूमी माझी धाराशिव जिल्ह्यामध्ये घारगाव. परंतु योगायोग आज 7 वर्षे कंप्लीट झाली. आज जो प्रचार आणि प्रसार माझा महाराष्ट्र आणि महाराष्ट्र सोडून अनेक राज्यामध्ये झालेला आहे. तर या माध्यमातून जे मिशन आहे आमचं विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, या माध्यमातून मी आज पोहोचलेलो आहे लातूर जिल्ह्यातील धानोरा या गावी आणि धानोरा गावातील धानोरी आणि धानोरी गावातील माझ्याबरोबर एक प्रगतशील शेतकरी, प्रतिष्ठित असं गावातील व्यक्तिमत्व आदरणीय नंदकिशोरजी कदम काय हे माझ्याबरोबर आहेत. कदम साहेब, राम राम.
राम.
तर आज एक त्याच गावातले व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या शेतीसाठी सेंद्रिय शेती केली आणि IMC organic प्रॉडक्टचा उपयोग त्या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये केला. सोयाबीन असेल, गहू असेल, अनेक वेगवेगळे काही तरकारी असेल आणि ऊस असेल, त्यांचा आलेला अनुभव त्यांनी आपल्या गावातल्या या आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगितला आणि त्यांनी विश्वास ठेवून IMC कंपनीचे सेंद्रिय हे औषध या ठिकाणी खत आणि औषध हे घेतले. आणि त्याचबरोबर त्यांचंच या ठिकाणी आपण प्रत्यक्ष लाईव्ह या ठिकाणी त्यांच्या पवित्र अशा वाणीमधून या ठिकाणी ऐकूयात. जे आमचं मिशन आहे की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न वाढलं पाहिजे आणि जिथं कमी तिथं आम्ही तुम्हाला 100% सहाय्य केलं पाहिजे उत्पन्नात वाढवून देण्यासाठी. तर या माध्यमातून या ठिकाणी आज ऊस म्हणलं की आज महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्यांचं एक आर्थिक बजेट वाढण्याचं सर्वात मोठं जर साधन काय असेल शेतकरी बळीराजांचं ते म्हणजे ऊस. आणि आज हे ऊस, ह्या ऊसाची जी काही साईज आहे, जी काही जाडी आहे, जी काही टिपरेतलं अंतर आहे, जी काही ऊसाला दशी पडणं आहे, ऊसाचं वजन आहे आणि या माध्यमातून कमी खर्चामध्ये उत्पन्न हे भरघोस निघालं पाहिजे, कारण वर्षातून एकदाच पैसे येण्याचं हे एक साधन असतं शेतकऱ्यांना. तर या माध्यमातून खरोखरच आज या लातूर जिल्ह्यामधल्या या प्रगतशील असे शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरोखरच रिझल्ट आलाय का, आपण या ठिकाणी त्यांच्याच पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात. कदम साहेब नमस्कार. आज जी मी आपल्या शेतामध्ये या ठिकाणी आलेलो आहे, आज ऊसाची उंची जर म्हणलं तर आज पहा जवळजवळ माझ्या माहितीनं 25 ते 30-30 कांडेपर्यंत हा ऊस गेलेला आहे.
पर्यंत आहे.
हा ऊसाचा फुटवा जर म्हणलं तर एका ठिबडीला जवळजवळ आज जवळजवळ काय 8, 10, 12, 15च्या जवळजवळ ऊस आहेत. आणि त्याच्यातून ऊसाची साईज जर म्हणलं तर बघा टिपरेतलं अंतर असेल एक एक इतीत आणि ऊसाची साईज जर म्हणलं तर अक्षरशः बघा ही अशी ठोंब्यासारखी अशी म्हणजे मोठी मोठी बनलेली आहे काय. हा, तर या माध्यमातून खरोखरच यांना काय अनुभव आलाय आपण प्रत्यक्ष या ठिकाणी यांच्या पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात. तर काय म्हणजे तुम्हाला याच्यातला म्हणजे एक वेगळेपणा वाटला की आतापर्यंत तुम्ही आपल्या पूर्वजापासून, आईवडिलांच्या काळापासून शेती पाहत आलात, बघत आलात. आज जी गव्हर्नमेंट सांगायला लागले, सगळे सांगायलेत की रासायनिक खताचे दुष्परिणाम, शेती कडक होणं, उत्पन्न कमी निघणं, आपला मित्र गांडूळ हे सगळं नष्ट होऊन जाणं, असे अनेक त्याचे म्हणजे दुष्परिणाम आहेत.
हो ना.
परंतु आज जी पहिल्या काळामध्ये शेणखतावर सेंद्रिय शेती करत होते, या माध्यमातून हे ऑर्गॅनिकमधून शेणखतासारखं त्याचा उपयोग व्हावा आणि ॲव्हरेज यावं किंवा उत्पन्न वाढावं याच्यासाठी IMC कंपनीनं हे IMC ॲग्रोकिट काढलेले आहे. तर याचा तुम्हाला काय फायदा वाटला नेमका?
फायदा 100% वाटला ना.
तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा, कारण हा व्हिडिओ महाराष्ट्रच नाही तर भारत देशातल्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये हा व्हिडिओ जातो. तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, जिल्हा तालुका सांगा आणि या माध्यमातून मी तर तसं सांगितलंच, पण तुमच्या वाणीतून एकदा सांगा.
माझं नाव नंदकिशोर मनोहर कदम. राहणार धानोरी.
राहणार धानोरी, तालुका जिल्हा लातूर.
तालुका जिल्हा लातूर.
बर, चला, तुम्ही एक गावातले प्रगतशील शेतकरी, तुमचं एक नाव या गावातले एक नामचीन असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. यांचं नाव आज याच गावात नाही तर मी आसपास ज्यावेळेस सर्वे करत असतो त्यावेळेस यांचं बऱ्याच खेड्यामध्ये नाव त्या ठिकाणी मी प्रसिद्धीत ऐकलेलं आहे. तर या ठिकाणी कदम साहेब, काय तुम्हाला वेगळेपणा वाटला की हे आमचे IMC कंपनीचे हे सेंद्रिय खत वापरले?
तुमचं IMC खत आणि फवारणी केली.
फवारणी पण केली, वा छान.
फवारणी बी केली, खत बी मिसळून टाकलं.
खत पण मिसळून टाकला. हां हां.
रासायनिक खतातच मिसळून टाकलं.
ओके ओके. हां, जे की आज कसं आहे की ऑर्गॅनिकमध्ये आपली पॅकिंग थोडी कमी असल्यामुळं एक समाधानासाठी आपल्याला एक साधे जे त्यांना खतं वाटतात त्याच्यामध्ये मिक्स करून खर्च कमी करून आपण सेंद्रिय ही दिलतं ह्यांना टाकण्यासाठी.
मिसळून टाकलं.
हां, बरं, त्याच्यामुळे तुम्हाला काय फरक वाटला तुमच्या ऊसाला नेमका?
फरक ऊसाची जाडी वाढली.
बरं, ऊसाची जाडी वाढली, ही अगदी अतिशय महत्वाचं आहे.
100%, 100.
बरोबर आहे का? तुमचं म्हणणं आहे की 86 032ची जाडी एवढी मोठी नसती याच अशी एवढी.
नसते, नसते.
बरोबर आहे.
हा, वाढतच नाही.
एकतर जाडची जाड वाढला.
रासायनिक खतामुळे वाढत नाही.
बर, ज्यावेळेस ऊसाला करत होता तुम्ही, ही सुरुवात केली आपण, त्यावेळेस ऊस लहान होता, फुटवा पण भरपूर वाढला, त्याच्यामुळं आज एका ठिंबडीला किती खाली ऊस आहे तिथं?
भरपूर ऊस, भरपूर फुटवे झाले.
फुटवा पण वाढला.
भरपूर जाडी वाढली, कांडीची लांबी वाढली.
कांडीची लांबी वाढली आणि उंची पण वाढली.
हा, पानाची रुंदी वाढली.
पानं सगळ्यात महत्वाचं, कारण सूर्यप्रकाश हा मिळतो पानातून. पानं जेवढे रुंद असतील, पानं जेवढे मोठे असतील, तेवढा ऊसाला खाली फायदा होतो. आणि या माध्यमातून ह्यांनी महत्वाचा पॉईंट सांगितला, पानाची रुंदी वाढली आणि हे फक्त सेंद्रियच्या माध्यमातून होऊ शकतं. तर तुम्हाला समाधानकारक रिझल्ट वाटतो याचा?
100%, 100% समाधान.
तुम्हाला जर समाधानकारक वाटत असेल तर संत तुकोबारायांनी सांगितलंय, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. या माध्यमातून जे तुम्हाला चांगलं वाटलं आपल्या जवळच्या लोकांना, पाहुण्यांना, मित्रांना सांगा आणि हे वापरायला लावा.
बरोबर आहे.
का तर ह्या काळ्या आईला वाचवणं, या काळ्या आईला वाचवणं ही सध्या काळाची गरज आहे.
सांगता ना, सगळ्याला सांगता. नाही, गरजच आहे.
कारण ज्या आईच्या पोटामधून आपण जन्म घेतला त्या आईचा सांभाळ करणं जसं आपलं कर्तव्य आहे, तसं ज्या आईच्या पोटामधून निघालेलं अन्न जन्मापासून मरेपर्यंत आपण खातो त्या आईचा सांभाळ करणं सुद्धा आपलं काम आहे, म्हणजे काळी आई.
गरजेचं. बरोबर.
आणि या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारनं तर पावलं उचललेलेच आहेत, पण आपण सुद्धा प्रत्येकानं या ठिकाणी आज हे पावलं उचलणं गरजेचं आहे. तर आज माझा 7 वर्ष झालं संघर्ष आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या माध्यमातून. अनेक परिवाराची शेती ही विषमुक्त केली आणि उत्पन्न वाढवून दिलं. अनेक परिवारांचं कुटुंब हे रोगमुक्त केलं. परंतु माझी IMC company आज 19 वर्ष झालं पूर्ण, आज महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतातच नाही तर बाहेरच्या सुद्धा 5 देशामध्ये आज हे आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट, सेंद्रिय प्रोडक्ट पोहोचलेले आहेत. तर या माध्यमातून या ठिकाणी आज जगातले एक नंबरचे हे ॲग्रिकल्चरमधले सुद्धा प्रोडक्ट आपल्याला उपलब्ध मिळतील. तर हाच अनुभव काय आपल्या जवळच्या लोकांना सांगा, जवळ न ठेवता 100% सांगा.
हो, 100%, 100%.
चांगला वाटला
लोकांना सांगितल्याशिवाय, बोलल्याशिवाय विश्वास वाटत नाही.
कळणार नाही काय.
लक्षात येत नाही.
तर हे
आणि कसं असतंय, प्रत्येक आपल्यावर विश्वास ठेवतील म्हणून असं नाही.
नवीन नवीन.
तर या माध्यमातून तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
तुमच्यावर तुमच्यावर विश्वास ठेवला. लक्षात येत.
त्याचबरोबर या ठिकाणी गावातले आमचे काय IMC कंपनीतले जे आज कालच्या महिन्यामध्ये एक चेअरमन हे पद अतिशय मोठं पद आहे आणि हे महत्त्वाचं पद आहे.
झाले विचार.
चेअरमन पद या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी युवराजजी टेकाळे सरांनी घेतलेलं आहे. त्यांना सुद्धा चेअरमन पदाच्या मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी आणखीन आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून मी आणि आमच्या IMC company हे खरोखर या ठिकाणी नंदकिशोरजी कदम या बळीराजापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर या ठिकाणी तुमचे, तुमच्या परिवाराचे खूप खूप आभार. शेतीत भरभरून भरपूर उत्पन्न वाढावं, घरामध्ये कुठलाही आजार येऊ नये, कुटुंब निरोगी राहावं हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. हो.
आरोग्य धन संपन्नता तुम्हाला भरपूर मिळावी आणि हे आलेला अनुभव आपल्या जवळच्या व्यक्तींना तुम्ही सांगावं एवढीच या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद. Good IMC.